मित्रांनो नमस्कार. राजकारणामध्ये महत्वाकांक्षी जे असतात ते अगदी महत्वाकांक्षाने झपाटलेले असतात. मग ते काही करतात पुढे येण्यासाठी. जर आपल्याच मित्राला किंवा आपल्याच सहकार्याला जर पायी तुडवून पुढे जायचं असेल तर त्यासाठी ते मागे बघत नाही. आणि आज हेच राजकारण महाराष्ट्रात म्हणा देशामध्ये सुरू आहे. अनेक महत्वाकांक्षी नेते असे आहेत की आपल्या आड जे कोणी येतील त्यांना बाजूला सारायचं आणि पुढे जायचं. आणि त्यातील हे दोन महत्वाचे नेते देशातले, त्यातले एक महाराष्ट्रातले म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि देशामधले केंद्रीय गृहमंत्री Amit Shah. नमस्कार, मी अमित जोशी बंदा है बिंदासच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय थोडासा घेऊन आलोय. गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रातील जनता बघते की Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये एक शीतयुद्ध म्हणा किंवा छुपा संघर्ष सुरू आहे. लोकांच्या डोक्यामध्ये असं आहे की हा संघर्ष एवढ्यासाठी आहे कारण मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने शिंदे नाराज झाले आणि त्यांनी जे आपलं फडणवीस आहेत त्यांच्या विरोधात एक छुपा संघर्ष सुरू केलेला आहे किंवा एक छुपी रणनीती आखलेली आहे. सर्वत्र चर्चा हीच आहे. पण खरं कारण काय आहे? म्हणजे खरंच मुख्यमंत्रीपद न मिळाल्याने शिंदे नाराज आहेत का फडणवीसांवर, की काही दुसरं कारण आहे? कारण फडणवीसांनी देखील त्याच तत्परतेने म्हणा किंवा तेवढ्याच आक्रमक आक्रमकपणे शिंदेना प्रत्युत्तर दिले आहेत. त्यांचे अनेक योजना त्यांनी स्थगिती आणल्या आहेत. त्यांच्या खात्यावर त्यांचं लक्ष आहे. त्यांचे जे मंत्री आहेत त्यांच्यावर देखील फडणवीसांचं लक्ष आहे. जे त्यांची खाती सर्व मंत्र्यांची आहेत, तिथे जे अधिकारी आहेत ते सर्व फडणवीसांचे आहेत. शिंदेचे मंत्री काय करतात, शिंदेच्या मंत्र्यांच्या फायली कशा हातावेगळ्या होतात, त्या त्या खात्यामध्ये किती भ्रष्टाचार होतो याची सर्व माहिती, म्हणजे जवळपास असं म्हणा की शिंदे आणि त्यांच्या शिलेदारांची जी कुंडली आहे ती फडणवीसांकडे आहे. आता फडणवीस हे मुख्यमंत्री आहे, मग त्यांना ही गरज काय? तर आज त्याचं कारण थोडंसं समजून सांगण्याचा प्रयत्न आहे. Amit Shah आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये विस्तव जात नाही. वरवर दोघंही दाखवत असतील की आम्ही एकत्र आहोत किंवा आम्ही एकाच पक्षाचे आहोत, आम्ही निष्ठावान आहोत, आमची मैत्री आहे, किंवा Devendra Fadnavis म्हणत असतील की Amit Shah हे आमचे नेते आहेत, किंवा Amit Shah म्हणत असतील की Devendra Fadnavis हे महाराष्ट्रात चांगलं काम करतायत. ठीक आहे, या सर्व गोष्टी ठीक असल्या तरी दोघांमध्ये एक छुपा संघर्ष आहे आणि त्याला कारण आहे पंतप्रधान पद. दोन हजार सत्तावीस ला जर राष्ट्रपती पदी मोदींना जावंसं वाटलं तर साहजिकच पंतप्रधान पद खाली होणार आहे. कारण मुर्मू ज्या आहेत, द्रौपदी मुर्मू, त्या दोन हजार सत्तावीस अखेरीपर्यंत निवृत्त होत आहेत, त्यांचा टर्म संपतोय. मग त्याच्या जागी नवीन राष्ट्रपती येणार. आज जे असं धरून चला की दोन हजार एकोणतीसची जी Lok sabha येणार आहे त्यावेळी मोदींचं वय ऐंशी पार असणार. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्यांना ती संधी देणार का की चौथ्यांदा तुम्ही पंतप्रधान पदाच्या शर्यतीत या? तर तसं शक्यता फार कमी आहे. मग त्यांच्याकडे उपाय काय? तर दोन हजार सत्तावीस म्हणजे ज्यावेळी त्यांचं वय असेल जवळपास अठ्ठ्याहत्तर, त्यावेळी राष्ट्रपती पदाची त्यांना संधी आली तर पुढचे सहा वर्ष सलग ते पण राष्ट्रपती राहू शकतात देशाचे. त्यामुळे काही निर्णय हा दोन हजार सत्तावीसला होऊ शकतो. मग अशा वेळी जी काही महत्वाची नावं पंतप्रधान पदासाठी आहे त्यात एक आहे केंद्रीय गृहमंत्री Amit Shah, दुसरे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि तिसरं जे नाव आहे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis. Amit Shahच्या तुलनेत Devendra Fadnavis आणि योगी आदित्यनाथ हे बरेच लहान आहेत, मात्र तरी देखील संघ परिवाराची जर पहिली पसंती म्हणाल तर ती असणार Devendra Fadnavis यांना, कारण चाणक्य नीती म्हणा, हुशार म्हणा, अनुभवी म्हणा, अभ्यासू म्हणा, ही वृत्ती जर कोणामध्ये असेल तर ती आहे Devendra Fadnavisांमुळे. त्यामुळे त्यांनाही संधी आहे. पण Amit Shah हे सहजासहजी तसं करू देणार नाही. आजच्या राजकारणामध्ये जी खरी सूत्र हलवतायत, मग ती कोर्टातून असू दे, यंत्रणामार्फत असू दे, विरोधकांना नेस्ताबूत करायचं असू दे किंवा विरोधी पक्षातील काही मजबूत नेत्यांना आपल्याकडे घ्यायचं असेल किंवा एखादं जर सरकार पाडायचं असेल तर तो निर्णय Narendra Modi घेत नाही. तो निर्णय कोण घेतात तर Amit Shah घेतात. इतकंच नाही तर इतर जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये म्हणजे सत्ताधारी असू दे, विरोधी पक्ष असू दे किंवा भाजपला जे समर्थन देत आहेत त्यांची केंद्रातील कामं कोण करतं? Amit Shah करतात. त्यांच्या नेत्यांच्या ज्या फायली आहेत भ्रष्टाचाराच्या ते दाबण्याचं काम कोण करतात? Amit Shah करतात. त्यामुळे मोदी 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 किती असेल तरी केंद्रामध्ये जे खरं काही चालत असेल, कोणाचा वचक असेल, कोणाचा प्रभाव असेल तर तो निश्चितपणे Amit Shah यांचा आहे. आता मोदींनंतर आपणच पंतप्रधान, पंतप्रधान पद आहे, कोणाला नाही आवडणार, प्रत्येकाला वाटतं पंतप्रधान, देशाचा पंतप्रधान, मग Amit Shahना वाटणं गैर नाही. आणि त्यामुळे Amit Shahचं आता जे लक्ष आहे ते पंतप्रधान पदावर आहे. त्यामुळे त्यांच्या डोळ्यासमोर जर कोण त्यांचा पहिला शत्रू असेल तर ते आहेत Devendra Fadnavis. त्यामुळे गेल्या दीड दोन वर्षापासून फडणवीसांची महाराष्ट्रातच कोंडी कशी करता येईल, त्यांना महाराष्ट्रामध्येच कसं रोखता येईल किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांचे शत्रू निर्माण कसे करता येईल याकडे Amit Shah यांचं लक्ष आहे. आणि त्यांचा हुकमी एक्का आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde. Eknath Shinde एवढ्यासाठी आहे कारण जर भाजपचा एखादा नेता सध्या महाराष्ट्रामध्ये जर उभा केला फडणवीसांच्या समोर तर तो किती टिकेल किंवा तो किती प्रभावशाली आहे, तो किती आक्रमक आहे, तो फडणवीसांना किती भारी पडू शकतो असा आता सध्या तरी नेता नाही. पंकजा मुंडे बाद आहेत, विनोद तावडे बाद आहेत, नितीन गडकरी बाद आहेत, खडसे दुसऱ्या पक्षामध्ये आहे. त्यामुळे असा एक स्ट्रॉंग किंवा असा ठोस असा नेता जो भिडू शकतो भाजपामधून भाजपाच्याच मुख्यमंत्र्यांना, तसा सध्या तरी महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. त्यामुळे Amit Shah यांनी जी खेळी खेळली आहे ती त्यांनी अशी खेळली आहे की त्यांनी एकनाथ शिंदेना जवळ केलं आणि आज Eknath Shinde मुख्यमंत्र्यांची जी कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत त्याला पडद्यामागे जर कोण सूत्रधार असतील तर ते आहे Amit Shah. तुम्ही बघा, जेव्हा जेव्हा फडणवीस हे शिंदेच्या विरोधात काही कारस्थान करतात, काही कट करतात, काही निर्णय घेतात, त्यावेळी Eknath Shinde कुठे धावतात तर ते Amit Shah यांच्याकडे धावतात. तक्रारी कुठे करतात? Amit Shah यांच्याकडे करतात. इतरांकडे ते कुठेही जात नाही, ते डायरेक्ट थेट दिल्लीत पोहोचतात. एवढंच काय तर आपल्याकडे जी माहिती आहे, आठवड्यातून दोन ते तीन वेळा Amit Shah आणि Eknath Shinde यांचं दूरध्वनीवर बोलणं होतं. एकनाथ शिंदेना जर कोणी पुढे केलं असेल तर ते केलं आहे Amit Shah यांनी. त्यामुळे Eknath Shinde आज बघा तुम्ही आक्रमक होताना दिसतात. फडणवीसांना कुठे कुठे कोंडीत पकडता येईल त्याच्याकडे जर कोणाचं लक्ष असेल तर ते एकनाथ शिंदेचं असतं. असं बघायला गेलं तर स्ट्रॉंग आज कोण आहे महाराष्ट्रात तर Eknath Shinde आहे. जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत साम दाम दंड भेद पैसा सगळं काही एकनाथ शिंदेकडे आहे. ते टाकतात आणि आपली स्थिती मजबूत करण्याचा किंवा आपली दखल घ्यावी अशी स्थिती ते महाराष्ट्रात निर्माण करतात. त्यामुळे साहजिकच पंतप्रधान पदाची जी शर्यत आहे या शर्यतीवरून Amit Shah आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये अंतर्गत किंवा छुपावाद सुरू आहे. त्यामध्ये सरस ठरणार हे Amit Shahच, कारण मोदींचा पाठिंबा Amit Shahला आहे. त्याशिवाय इतर पक्षाचे जे काही राजकीय नेते आहेत ज्यांचं संख्याबळ जास्ती आहे त्यांचाही पाठिंबा हा Amit Shah आहे. कारण अनेकांना Amit Shahनी वाचवलेलं आहे, अनेकांची केंद्रात कामं करून दिली आहे, अनेकांना C B I, E D, I T याच्यातून त्यांनी बाहेर काढलेलं आहे. जे फडणवीसांनी केलं नाही, फडणवीस महाराष्ट्रातच अडकून राहिले. फडणवीस maharashtra सोडून बाहेर फडणवीसांना मानणारा असा वर्ग कमी आहे राजकीय, त्या मानाने शहांकडे जास्ती आहे. पण तरी देखील संघ परिवार जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे मोठ्या प्रमाणात. तर संघ परिवाराच्या नजरेमध्ये फडणवीसांना कसं खाली आणता येईल किंवा फडणवीस हे योग्य नाहीत, फडणवीस हे आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेत नाहीत, फडणवीसांमुळे दुसरे पक्ष नाराज होऊ शकतात, हे दाखवण्याचा प्रयत्न जो महाराष्ट्रात सुरू आहे आणि तो कोण करतायत तर ते Eknath Shinde करतायत. कशाला करतायत तर Amit Shah यांच्या सांगण्यावरून करतायत. आणि म्हणूनच मी म्हटलं की आजची स्थिती अशी आहे की Devendra Fadnavis यांची महाराष्ट्रात कोंडी करण्यासाठी जो हुकमी एक्का आहे Amit Shahच्या हाती तो म्हणजे Eknath Shinde. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.